या ठिकाणी साधारणपणे 1.5 वर्षापूर्वी विद्यापीठ प्रशासनाने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अध्यासन केंद्राला मंजुरी दिली होती. वास्तविक पाहता आजपर्यंत विद्यापीठ केंद्रात अध्ययन विद्यार्थ्यांनी केलं पाहिजे होतं, पण विद्यापीठाच्या दुर्लक्षित आणि ढिसाळ कारभारामुळे निधी या सगळ्या तरतुदीच्या खेळात विद्यापीठ प्रशासनानं जे अध्यासन केंद्र आहे ते रखडवलेलं आहे. आज या ठिकाणी विद्यापीठावर युवा सेनेच्या वतीनं प्रचंड संख्येनं आणि प्रचंड गोंधळात या ठिकाणी विद्यापीठाला जाग आणून दिलेली आहे. विद्यापीठ प्रशासनाला आज या ठिकाणी युवा सेनेच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. विद्यापीठ प्रशासनानं शब्द दिलेला आहे, येत्या 8 दिवसात जर विद्यापीठ प्रशासनानं ठोस अशी कारवाई केली नाही तर पुन्हा 2 ऑक्टोबर रोजी या ठिकाणी विद्यापीठ प्रशासनावर पुन्हा एकदा मोठ्या संख्येने युवासेना या ठिकाणी आंदोलन करेल आणि त्या होणाऱ्या आंदोलनात सर्वस्वी विद्यापीठ प्रशासनावर ही जिम्मेदार राहील. आज या ठिकाणी प्रशासनाला ही जाग आलेलीच आहे, पण प्रशासनानं वेळीच जर जागा झालं असतं प्रशासन तर आज प्रशासनावर ही वेळ आली नसती. आणि विद्यापीठ प्रशासनाकडे जे जे विषय अध्यासन केंद्राचे पेंडिंग आहेत ते विद्यापीठ प्रशासनानं त्वरित करावेत असे या ठिकाणी युवा सेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी त्यांना.
आज यावेळी तुम्ही जे निवेदन दिलं त्या निवेदनाला प्रकुलगुरूंनी काय म्हणजे उत्तर काय दिलं आपल्याला?
प्रकुलगुरूंना यापूर्वी पण 5-6 वेळा युवा सेनेच्या वतीनं निवेदनं देण्यात आलेले आहे. प्रकुलगुरू आणि विद्यापीठ प्रशासन हे धीम गतीनं चालणार आहे, कासव गतीनं चालणार आहे. आम्हाला कासव गतीनं चालणारं प्रशासन नको आहे, कारण तुम्ही एखाद्या विषयाला दीड दीड वर्ष जर नुसतं विचार करण्यासाठी घालवत असाल तर त्या विचार करण्यासाठी घालवतात त्या त्या ठिकाणी युवासेना कधी आक्रमक भूमिका घेईल. आणि विद्यापीठ प्रशासनानं आज सांगितलेलं आहे, येणाऱ्या 7-8 दिवसामध्ये आम्ही तो ठोस निर्णय घेऊ. आणि दिलेल्या शब्दाला जर विद्यापीठ प्रशासन जागलं नाही, प्रकुलगुरू दिलेल्या शब्दाला जागले नाही, प्रकुलगुरूंनी शब्द दिला आहे की मी आज आता गेल्या गेल्या तात्काळ विद्यापीठ कुलगुरूंपुढे हा विषय मांडतो आणि येणाऱ्या 8 दिवसात ठोस निर्णय देऊ. आणि जर ठोस निर्णय झाला तर आम्ही कुलगुरूंना ठासून सांगितलेलं आहे किंवा 2 ऑक्टोबरला पुन्हा या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी आंदोलन केलं जाईल आणि त्याला फक्त आणि फक्त कुलगुरू आणि प्रकुलगुरू याला जिम्मेदार राहतील.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाची 1.5 वर्षांपूर्वी सिनेटची निवडणूक झाली होती. त्यानंतर सिनेट अधिसभेच्या पहिल्याच बैठकीमध्ये आमच्या युवा सेनेच्या सिनेट मेंबर ॲडव्होकेट उषा पवार यांनी सोलापूर विद्यापीठातील अध्यासन केंद्रास स्वर्गीय शिवसेना प्रमुख सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी त्या ठिकाणी केली होती. दुसऱ्याच सिनेट अधिसभेमध्ये त्या नावाला सर्वानुमते मंजुरी मिळाली होती, परंतु नावाला मंजुरी मिळाली असताना देखील विद्यापीठ प्रशासनाने कोणतीही दखल न घेता फक्त नाव दिलंय असं, सोलापूर विद्यापीठानं नाव दिलंय असं सर्व शिवसैनिकांना, शिवसेना पक्षाला आणि एकूणच सर्वच सिनेट मेंबरला सांगितलं, परंतु कोणत्याही प्रकारचं अध्यासन केंद्र या ठिकाणी उभं झालेलं पाहायला मिळत नाहीये. खरंच विद्यापीठ प्रशासनानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर अध्यासन केंद्र असेल, महात्मा बसवेश्वर अध्यासन केंद्र असेल, हे उभारलं, परंतु बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाला जे काही अध्यासन केंद्र नाव दिलं हे गाजर दाखवलेलं आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये निधीचं नाव घेऊन निधी कुठेतरी कमी आहे हे त्यांनी सांगून आमची कुठेतरी दिशाभूल केलेली आहे. गेल्या 1.5 वर्षापासून पांडुरंग घोलप, लहू गायकवाड असेल, युवा सेनेचे विद्यापीठाच्या मेंबर असेल उषा पवार आणि सर्वच कॉलेज कक्ष सर्वच पाठपुरावा करत आहेत, परंतु वेळोवेळी याला कुठंतरी विद्यापीठ प्रशासनानं गाजर दाखवलेलं आहे. तोंडी उत्तर देऊन आम्ही आता करणार आहेत. विद्यापीठ प्रशासनाच्या अधिसभेमध्ये पटलावर विषय ठेवलेला आहे आणि लवकरच मंजुरी मिळून निधी मिळणार आहे अशा कुठंतरी उडवाउडवीचे उत्तरं विद्यापीठ प्रशासनाने वारंवार आम्हाला दिलेले आहेत. परंतु आज तीव्र स्वरूपाचं हे आंदोलन विद्यापीठाचे कुलगुरू, प्रकुलगुरू आलेले आहेत, परंतु त्यांनी आम्हाला तोंडी उत्तर दिलेलं आहे. परंतु जोपर्यंत हे अध्यासन केंद्र विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार नाही, आम्ही 2 ऑक्टोबरची डेडलाईन त्यांना या ठिकाणी दिलेली आहे. 2 ऑक्टोबरपर्यंत जर हे अध्यासन केंद्र मुंबई विद्यापीठाच्या धर्तीवरचं अध्यासन केंद्र या ठिकाणी झालं नाही तर विद्यापीठ प्रशासनाचा आज तर धिक्कार आम्ही नोंदवलेला आहेच, परंतु तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्या ठिकाणी रास्ता रोको असेल किंवा युवासेना विद्यापीठ कक्षाच्या माध्यमातून, कॉलेज कक्षाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आंदोलन या ठिकाणी घेतलं जाईल असा इशारा या ठिकाणी आम्ही विद्यापीठ प्रशासनाला देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.